नमस्कार, जय महाराष्ट्र. जागतिक महिला दिनाच्या सर्व प्रेक्षकांना मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे जागतिक महिला दिवस जो असला तरी आपण आज वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कर्तृत्ववान महिलांचा एक सन्मान करतोय. आपण आपल्या जय महाराष्ट्रावर त्यांना व्यक्त होण्याची संधी देखील दिली आहे. आपण पाहतोय दिवसभर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिला जय महाराष्ट्रावर त्यांचं मनोगत सांगून गेलेत. पण महाराष्ट्रामध्ये कर्तृत्ववान आणि गौरवशाली परंपरा असलेल्या महिलांची कमी नाही आहे. आपल्यासोबत आज एक अशा सेलिब्रिटी पाहुणे आहेत, 1.2 मिलियन इंस्टाग्रामवर फॉलोअर आहेत, फेसबुकवर देखील 1.1 मिलियन फॉलोअर आहेत. एवढे सगळे फॉलोअर आहेत, स्वतःची एक आयडेंटिटी आहे, सामाजिक सेवेमध्ये आयुष्यभर त्यांनी झटून घेतलेलं आहे, स्वतः त्या सिंगर आहेत, बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. आपल्यासोबत थेट जोडल्या जात आहेत नागपूरहून आणि माझ्यासोबत आहेत अमृता Devendra Fadnavis. नमस्कार.
नमस्कार आशुतोषजी आणि सर्व श्रोत्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. एवढे फॉलोअर इंस्टाग्रामवर, फेसबुकवर कसे काय झाले?
मला वाटतं निरंतर मी आपले पोस्ट्स किंवा रील्स असो हे टाकत गेलेली आहे आणि फॉलोअर्स जे असतात ते वेगवेगळे प्रकारचे व्यक्तिमत्व पाहत असतात. त्यातील मी त्यांना एक वेगळी वाटली असेल म्हणून ते मला फॉलो करतात आणि नक्कीच देवेंद्रजींना पण लोक खूप प्रेम करतात, त्याच्यामुळे सुद्धा मला खूप लोक फॉलो करतात. तर मला त्याचा आनंद आहे आणि मी त्याच्याद्वारे चांगले चांगले मेसेजेस, चांगले संदेश देण्याचा पूर्ण प्रयत्न करते.
देवेंद्रजींचे फॉलोअर 2.2 आहेत तर तुमचे 1.2 आहेत. 2.2ला क्रॉस कधी करणार?
<laughs> आज मी तुमच्याबरोबर बसली आहे याचं पहिलं कारण आहे की देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तर ते नक्कीच माझ्या पुढे राहणार आहेत. आणि मी वेगवेगळ्या क्षेत्रांमधनं लोकांशी संवाद साधते. कधी म्युझिक संगीतातनं, कधी माझ्या बँकिंगच्या विचारांमधनं, कधी माझ्या सामाजिक कार्यांमधनं. पण देवेंद्रजी जे आहेत ते लीडर आहेत आणि त्यांना आपल्या महाराष्ट्रासाठी एक दिशा दिसून येते आणि तसे ते त्याप्रमाणे दिवस रात्र झटतात.
त्यांची ही पोझिशन असल्यामुळे मी ही सगळी कामं अजून चांगल्या रीतीने करू शकते. तर मला वाटतं he is the leader to be followed more.
बरं बरं मी पाहतो तो तुमचा विकिपीडियावरची माहिती देखील पाहिली. आपण अंडर 16 स्टेट लेवलला टेनिस खेळलेले आहात, आपण गाणं शिकलेले आहात, आई वडील डॉक्टरी पेशातले चांगले खूप नाव कमावले, त्यांच्या घरातून तुम्ही आलात. वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्ही आपला ठसा जेव्हा उमटवलात, गाण्याचं तुमची आवड आहे, तुमचा छंद आहे, तुमचं पॅशन आहे. देवेंद्रजींकडून आम्ही नेहमी त्यांच्याविषयी ऐकतो, पब्लिकली देखील बोलतात. गाण्याची आवड तुम्हाला का निर्माण झाली आणि तुम्ही ती कशी जोपासली आणि तुमचे आतापर्यंत गाजलेले अल्बम कोणते कोणते आहेत?
माझे आई बाबा, जसं तुम्हाला आता ठाऊक आहे की डॉक्टर आहेत आणि बाबा आणि माझी आजी हे दोघं क्लासिकल खूप चांगलं गायचे आणि बाबा तर अजूनसुद्धा गातात. आणि त्यांच्याद्वारे मी माझे पहिले सूर, पहिला सरगम त्यांच्याकडनं शिकली. त्यानंतर वेगवेगळे नागपूरमध्ये गुरु होते, राजहंस आरबेडवारजी. त्यानंतर मुंबईत पण माझं शिकणं आणि गाणं चालूच आहे. आणि त्यातनं माझी आवड जी लहानपणी चालू झाली ती कॉलेजपर्यंत, तिथे पण फेस्टिवल्समध्ये मी भाग घ्यायची आणि जिथे दिवाळी पहाट असेल तर नागपूरमध्ये भाग घ्यायची. तर माझा म्युझिकल अटॅचमेंट लहानपणापासूनच होतं आणि मुंबईला जाऊन ते लोकांमध्ये आल्यापासून लोक मला अप्रोच करायला लागले, काही चित्रपटांसाठी तर काही अल्बम्ससाठी. आणि त्यातही मला त्यातल्या त्यात जे ठीक वाटले, जे माझं प्रोटोकॉल अप्रूव्ह करतं ते मी करते.
तुमचं अमिताभ बच्चन बरोबरचं जे गाणं होतं, एका दिवसात 7 लाख व्ह्यूज असा रेकॉर्ड त्यांनी केला.
त्याला पुढच्या काही गाण्यांनी तोडलं. माझं मूड बनाली असेल पंजाबीचं किंवा शिवतांडव स्तोत्रम असेल किंवा आत्ता माझं बंजारा जे गीत आहे बापू सेवालालजींच्या महाराजजींच्या वर आधारित, ते तर आता काही दिवसांमध्येच त्यांनी 2 कोटी क्रॉस केलेले आहेत.
नुकतंच आलेलं.
आणि मला बंजारा कम्युनिटीनी त्या गाण्यामुळे इतकं प्रेम दिलं की मला एकदमच खूपच भरून यायचं जेव्हा मी भेटायची त्यांना. आणि आता एवढ्यात अवॉर्ड पण दिला त्यांनी मला.
तुम्ही म्हणालात प्रोटोकॉल. प्रोटोकॉल म्हणजे तुम्हाला देवेंद्रजींना विचारून गाणं घ्यायला लागतं?
नाही, प्रोटोकॉल म्हणजे 3-4 लोक आहेत जे डिसाईड करतात मी कोणता प्रोग्राम करू शकते किंवा कोणचं गाणं करू शकते, त्याचं बॅकग्राऊंड चेक करून की डायसी बॅकग्राऊंड तर नाही आहे हे चेक करावं लागतं, त्यानंतर मी ते करते. आधी तर उलट मी घरी पण लोकांना अशीच भेटायची, पण आता घरी पण भेटायच्या आधी मला प्रोटोकॉल करावा लागतो, कारण 1-2 केसेस झाले होते ज्यात असेच कोणीतरी आले होते.
तुम्हाला गुंतवण्याचा एक वेगळा प्रयत्न देखील गेल्या काळात झाला होता.
हां, तर त्याच्यामुळे आता घरी येणाऱ्यांचा पण नवीनपणे प्रोटोकॉल चालू केलाय जो आधी नाही व्हायचा.
तुम्ही देवेंद्रजी तुमच्या पाठीशी आहेतच, पण खरं त्याचा फायदाही होत असेल, पण त्याचं कधी तोटा होतो. एका मुलाखतीमध्ये देवेंद्रजी म्हणाले की केवळ देवेंद्रजींच्या पत्नी आहेत आणि एक पब्लिक फिगर आहात म्हणून देखील तुम्हाला ट्रोल केलं जातं, तुम्हाला बऱ्याचदा ट्रोल केलं जातं, तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
हां, तो एक तोट्यातला भाग आहे, पण मी त्याला पॉझिटिव्हली घेते, कारण त्याचे देवेंद्रजी ची पोझिशनमुळे मला खूप काही करता आलं, हा मोठा भाग आहे त्यात. मला माझ्या ज्या गोष्टी मी आधीपासनं करायची त्या अचानक रेकग्नाईज लोकांनी केल्या. मी तर हे सगळं जे आज करते आधीपासनं करायची, पण तेव्हा कोणी पाहायचं पण नाही त्याकडे, किंवा मला पण वाटायचं नाही की ते हे इतक्या मोठ्या स्तरावर लोक रेकग्नाईज किंवा अप्रिशिएट करतील. पण देवेंद्रजी CM झाल्यापासूनच हे अप्रिशिएट व्हायला लागलं. अशा किती स्त्रिया असं करत असतील ज्या आज अप्रिशिएटेड नाही आहेत. तर मला वाटतं त्याचा प्लस पॉईंट खूप मोठा आहे. मायनस पॉईंट मला हेच वाटतं की मला ओव्हर रिस्पॉन्सिबल वाटतं. मला वाटतं देवेंद्रजींची ही पोझिशन आहे तर आम्ही पण एकजूट होऊन त्याला पूर्ण न्याय द्यावा, लोकांसाठी कामं करावी, ते तर करताच, मी पण करावी, माझ्या मुलीमध्ये पण ते विचार यावेत लोकांसाठी, प्राण्यांसाठी. आणि ती एक रिस्पॉन्सिबिलिटी जेव्हा असते ना तेव्हा आपण एन्जॉयमेंटकडे लक्ष नाही देत. मग ते तर असं झालं, म्हणजे पर्सनल लाईफ राहिलेली नाही.
तुम्ही सामाजिक कार्याचा तुम्ही आता देखील उल्लेख करताय, काय काय तुम्ही करताय आणि यापुढे काय करायचं आहे?
खूप काही आमचं चालू आहे. आमचं तुम्ही ऐकलं असेल ॲसिड विक्टिम्स, ज्यांना मी विक्टर्स म्हणतो, त्यांच्यासाठी आम्ही कामं करतो, त्यांच्या पुनर्वसनासाठी. मग आम्ही वेगवेगळ्या स्त्रियांसाठी प्रकल्प करतो वेगवेगळे, ज्याच्यात त्यांचं मेंटल, फिजिकल, फायनान्शियल वेलबिंग होतं. ते आर्थिक सशक्तीकरणापासनं फिजिकल वेलबिंग, हेल्थ चेकअप्स हे सगळं एकीकडे करतो. मग त्याच्या व्यतिरिक्त एक आमचा हे आहे प्रोजेक्ट, त्याचं नाव आहे मिट्टी के सितारे, ज्याच्याद्वारे आम्ही जी लहान मुलं असतात गरीब घरांमधनं त्यांना म्युझिकल एज्युकेशन देतो. आधी त्यांचं स्क्रीनिंग करतो, ज्यात तो टॅलेंट आहे मग त्यांना त्याच्यात आम्ही अजून पुढे नेण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. आणि ते आमचं 2019पासनं चालू आहे आजपर्यंत. त्याच्या व्यतिरिक्त त्या अशा खूप गोष्टी. आता आम्ही लेटेस्ट फायनान्शियल लिटरसी प्रोग्राम चालू केला आहे, आर्थिक सशक्तीकरण. हाऊसवाईफपासनं ब्लू कॉलर वर्कफोर्सपासनं प्रत्येक स्त्री जिला आर्थिकरित्या सुदृढ व्हायचं आहे तर त्याच्यासाठी तिने काय काय मॉड्यूल्स तिला माहीत असायला पाहिजे ते आम्ही तिला देतो आहे. हे NSC बरोबर आमचं चालू आहे. आम्ही विलेज अडॉप्शन पण मी आधी केलेलं होतं फेटरी कवडस याचं, त्यात पण आता परत मी माझे लोकं पाठवलेले आहेत तिकडल्या शाळा त्यांना त्यांना परत नवीन आणि अप टू डेट करण्यासाठी. आणि पालघरमध्ये आम्ही आता mother and child care unit चालू करतोय.
ज्याच्याद्वारे तिथे मॅलन्यूट्रिशन खूप आहे, त्याच्यामुळे अजूनही काही स्त्रिया आणि लहान मुलं मरतायत. तर त्याच्यासाठी आम्ही एक युनिट चालू करतो आणि हॉस्पिटल ज्याच्याने खूप फरक पडेल त्यांच्या जीवनामध्ये आणि त्याच्यात स्किलिंग आणि वोकेशनल ट्रेनिंग पण राहणार आहे.
अरे वा.
तर असं प्रत्येक स्तरावर वेगवेगळे आमचे प्रोजेक्ट्स आहेत. स्ट्रीट चिल्ड्रन आणि स्त्रियांसाठी जे रस्त्यावरचे लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही एक चालू केला आहे प्रोजेक्ट, ज्याच्यात त्यांना हाऊसकीपिंग आणि ब्युटिशियन ट्रेनिंग देऊन आम्ही त्यांना एम्प्लॉय करून देतो. तर असे वेगवेगळे प्रोजेक्ट्स आत्ता चालू आहेत.
आम्हाला महायुती शासनाची लाडकी बहीण योजना माहीत होती, पण त्याही पुढे जाऊन तुम्ही अनेक योजना करताय, अनेक प्रकार उपक्रम करताय. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपला पती आहे, सगळ्यांचीच काळजी ते घेतात. मध्ये तुम्ही एका मुलाखतीत म्हटलं होतं की त्यांचं थोडं तुमच्याकडे दुर्लक्ष होतं किंवा कमी वेळ मिळतं आणि ते खूप ट्रोल देखील झालं होतं. अजूनही तुमच्याकडे दुर्लक्ष करतात की तुम्हाला वेळ देतात?
माझ्याकडे त्यांनी म्हणजे त्यांना इतकं काम असतं की त्यांना ऑप्शन पण नाही आहे की त्यांना बाहेर जर वेळ द्यायचा आणि पूर्ण तिकडे न्याय द्यायचा आहे तर घरी त्यांना दुर्लक्ष करावंच लागतं. आधी मला त्याचं वाईट वाटायचं, आता मी पण त्यातच झोकलंय स्वतःला, तर मला वाईटसुद्धा नाही वाटत. मला छान वाटतं की तो पण बाहेर, मी पण बाहेर. आणि दिविजा आता मोठी झाली आणि समजूतदार, तर तिला पण कळतं आणि ती पण मला येऊन आयडियाज विचारत असतं, मी हे करू का, मी ते करू का. आता तिची 10वी आहे, तिला ॲनिमल रेस्क्यू सेंटर चालू करायचं आहे.
फॉर एक्झाम्पल? अरे वा.
मग तिला खूप इच्छा आहे की जी लहान मुलं ज्यांच्यावर हे म्हणजे अब्यूज होते त्या मुलांसाठी काहीतरी आधीच अवेअरनेस स्कूल्समध्ये तिने जाऊन बोलायचं आणि मॉड्यूल्स तयार करतीये ती त्याचे, आणि ती बोलेल की त्या मुलांना फिजिकल अब्यूज सहन नाही करावी लागणार.
अच्छा
ती आमच्या NGOद्वारे पण आम्ही गुड टच बॅड टच करतोय, पण तिला एक वेगळ्या प्रकारे स्वतः जाऊन मुलांबरोबर ते करायचं आहे, कारण त्याविषयी ती खूप संवेदनशील आहे.
अच्छा
तर आता ती हे कधी नाही म्हणत की आई फिरायला जायचं, ते मला म्हणायची आणि मला सुट्ट्यांसाठी न्यावं लागायचं. आता तीच आयडियाज देते मला की मला हे करायचं आणि मी ह्याच्यावर करते. ती एक पोएट्री बुक पण लिहिते आणि ती पण खूप संवेदनशील आहे. तिचे 50 एक पोएट्री झाल्यावर मी रिलीज पण करीन ते.
अच्छा. तुमच्या दोघींचं बॉन्डिंग खूप आहे. तुम्ही नुकतंच एक गाणं देखील नवीन वर्षाच्या वेळेस तुम्ही केलं होतं.
हो, ते असंच बसल्या बसल्या काहीतरी सुचलं.
<laughs> Okay okay. आपण पाहतो की जेव्हा अशी एखादी व्यक्ती प्रसिद्ध होते तेव्हा त्याची चांगले वाईट दोन्ही आपल्याला हे करायला लागतात. तुम्ही जसं म्हणालात की ठीक आहे, आता तुम्ही हे मान्य केले की देवेंद्रजी एक व्यक्तिमत्व असं आहे की त्यांना वेळ द्यावा लागेल, पण जेव्हा तुम्ही आणि देवेंद्रजी असता तेव्हा एक अगदी घरगुती प्रश्न की तुमची काय कुठल्या विषयावर चर्चा होते, काय चर्चा असते?
जर ते मला जेव्हाही भेटतात, काही मिनटं मला देतात, तेव्हा जनरली दिविजाच्या बाबतीत मी त्यांना अपडेट करते की आता शाळेत थोडं बहुत काय चालू आहे किंवा तिचे विचार काय आहेत, असं कधी अपडेट करते. कधी लोक जी माझ्याकडे समस्या घेऊन येतात, जी मी सॉल्व्ह माझ्या लेवलवर जी सॉल्व्ह नाही करता येत असणार, तर ती त्यांच्याकडे नेते मी की हे तुम्ही करू शकता का लोकांसाठी. आणि मी अशाच समस्या पाहते ज्या खरंच जेन्युइन आहे, कोणी गरीब माणसाने आणले किंवा कोणावर अन्याय होत आहेत, या गोष्टी मी पुढे नेते आणि तेवढंच आमचं कन्व्हर्सेशन ते 5-10 मिनटं त्याच्यातच निघून जातात.
देवेंद्रजी आज मुख्यमंत्री आहेत, आम्हाला सगळ्यांना वाटतं की ते आणखीन त्यांची तर प्रगती व्हावी, राजकीय प्रगती असेल, वैयक्तिक असेल. तुम्ही देवेंद्रजींना अजून 10 वर्षांनी कुठे पाहताय, काय वाटतं तुम्हाला?
ते सेवक आहेत लोकांचे आणि जिथेही असतील 10 वर्षांनी ते सेवक राहतील लोकांचे. <laughs>
पंतप्रधान पदापर्यंत जावं अशी इच्छा आहे?
मी तो विचार पण नाही करत. आणि प्रत्येक पोझिशन मला काय वाटतं, ती एक कॉर्पोरेटरची असो किंवा पंतप्रधान लेवलची असो, त्याच्या मागे उद्देश असायला पाहिजे सेवेचा, एवढं मला माहिती आहे. तुम्ही तुमच्या पोझिशनवरनं तुमच्या पॉवरमध्ये जे असेल त्यात चांगलं काम कराल तर आपला भारत एक वेगळा देश राहील. फक्त स्व सोडून काम करा, बस मला इतकं वाटतं. आणि कोणत्याही पोझिशनमध्ये असेल तर काम करावं त्यांनी लोकांसाठी.
निश्चितच. असं कधी झालंय का की तुमचे फॉलोअर जास्ती आहेत किंवा तुमची पॉप्युलरिटी पाहून घरातल्या घरात कधी असं त्यांना की अरे वा तुम्ही माझ्याही पुढे गेलात, असं कधी त्यांनी तुम्हाला शाबासकी दिली आहे किंवा असं कधी झालंय?
नाही, कधीच नाही. मलाही काही फरक नाही होत आणि वाटत, आणि त्यालाही काही फरक, कारण मी आता त्याच्या पुढे आहेच आणि देवेंद्रजी तर त्या बाबतींच्या खूपच पुढे आहेत. ते आपलं काम करतात, लोकांना माहीत असायला पाहिजे म्हणून ते लोकांसमोर ठेवतात. तसंच मी आपलं काम करते आणि जिथेही मला वाटतं की लोकांपुढे घ्यायला पाहिजे, एक ढाचा जो बनलेला आहे CMच्या वाईफचा, तो तुटणं जरुरी होतं असं मला वाटायचं. आधीचा ढाचा खराब होता असं नाही आहे, पण आता या नवीन जमान्यात नवीन एक पूर्ण मूर्ती तयार व्हायला पाहिजे एक पॉलिटिकल फिगरच्या वाईफची, ती मला तयार करायची होती आणि एका प्रमाणात मी ते केलेलं पण आहे, त्याचा मला आनंद आहे.
निश्चितच निश्चितच की आधीची सगळी परिमाणं जी होती आमच्या डोळ्यासमोरची किंवा वर्षानुवर्ष महाराष्ट्रासमोरची होती ती तुम्ही निश्चितच बदलली आहेत. असं म्हणतात की एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. तुमच्या बाबतीत तर हे विधान दोन्हीकडून आहे की यशस्वी स्त्रीच्या मागे देखील पुरुष आहे, कारण देवेंद्रजींचा तुम्हाला खूप मोठा पाठिंबा आहे, प्रेम आहे.
स्त्रीला खूप जास्त कामं करावी लागतात बाहेर आणि घर सांभाळावं लागतं. तर माझ्या मागे उलट माझ्या सासूबाई, माझ्या आई असेच लोक जास्त आहेत आणि देवेंद्रजींचा आशीर्वाद आहे.
<laughs> नक्कीच तुमच्या पुढच्या कामाला, तुमच्या सगळ्या उपक्रमांना मनापासून शुभेच्छा. आणि जाता जाता तुम्ही पुन्हा एकदा आपल्या सगळ्या प्रेक्षकांना शुभेच्छा द्या आणि तिथेच आपण या मुलाखतीचा शेवट करूया.
धन्यवाद आशुतोषजी आणि सर्वच प्रेक्षकांना खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
महिला दिनाच्या परत खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.